बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण सोळावे. उजाडणाऱ्या दिवसाआधीच पांढरवाडीचा गावगाडा सुरू व्हायचा. गाई गुरांच्या गोठ्यांना जाग यायची. बैलांच्या गळ्यातल्या घंटा आणि घुंगरू किनकिनायचे. त्याचवेळी मुस्लिमांची चार घरं असलेल्या पत्र्याच्या शेडमधील मशिदीत बाबूभाई मुलांनी बांग द्यायचा. त्याच्या बांगेनं उजाडत आल्याची जाणीव गावाला व्हायची. माणसं कामाला लागायची. सकाळी दहा वाजेपर्यंत गाव भरल्यासारखं असायचं. वाण्याच्या दुकानात माणसांची वर्दळ असायची. चौकातल्या दूध डेअरीतले पत्र्याचे कॅन वाजायचे. तिथंच असल्या विकास सोसायटीत रिकाम टेकड्यांची बैठक बसायची. त्यांचं हसणं खिदळणं रस्त्यावर ऐकू यायचं. त्यानंतर मात्र उन्हं वाढत जातील तसं गाव शांत होत जायचं. कारण गावातील गुरंढोरं आणि माणसं रानामळाच्या व शेताच्या वाटेला लागायची. दुपारच्या भर उन्हात रस्ते निर्मनुष्य व्हायचे. झाडीत विसावलेल्या पाखरांचे आवाजही शांत व्हायचे. गावात हिंडणारी भटकी कुत्री घरभिंतीच्या सावल्या धरून झोपायची. गावातली मुलं मुली शाळेत जायची. त्यामुळं गावात भर दुपारी निरव शांतता जाणवायची. पण सायंकाळ होताच गाव पुन्हा माणसांनी गजबजू लागायचं. विशेष म्हणजे रानातून परतणाऱ्या गुरांच्या लोंढ्याबरोबरच धनगरांच्या शेळ्या मेंढ्यांचे कळपही ब्या ब्याच्या आवाजानं रस्त्यानं गोंगाट करत गावात यायचे. दिवसभर शुकशुकाट असणारे रस्ते माणसांच्या वर्दळीनं भरून जायचे. आज अशाच रस्त्यावरच्या वर्दळीवर लक्ष लावून आपल्या घराच्या अंगणात सावकार आबा मास्तर अंगणातल्या बाजल्यावर पाय सोडून बसलेला. त्याच्या डोक्यात आज विचित्र वादळ घोंगावत होतं. त्यानं आपल्या धाकट्या पैलवान भावाला गुंगाला शेवाळे गुरुजींना आणायला पाठवलं होतं. म्हणून तो गुरुजींची आणि गुंगाची वाट पाहत बसलेला. त्याला जास्त वेळ वाट बघावी लागली नाही. काही वेळातच गुंगाच्या पाठीमागून शेवाळे गुरुजी आले. त्यांनी लांबूनच आबाला रामराम घातला. त्यांच्या नमस्काराचा स्वीकार करीत आबा बाजल्यावरून उठला आणि त्यानं बाजल्याखालची कोल्हापुरी पायतान आपल्या पायात चढवली. त्याच्याजवळ येत गुरुजी म्हणाले, आबा काय काम काढलं होतं? तो म्हणाला, काही नाही, वसुलीला जायचं आहे. तुम्ही फक्त बरोबर चला, तिथं गेल्यावर सांगतो सगळं.
एवढं बोलून आबा चालायलाही लागला. त्यानं डोळ्यानंच गुंगाला आपल्याबरोबर चालण्याचा इशारा केला. पुढची काहीच लांबड न लावता शेवाळे गुरुजी आबाच्या पाठीमागून निघाले. गुरुजींना घेऊन आबा श्रीपतीच्या वाड्यात आला. श्रीपती नुकताच रानातून परतला होता. तो गोठ्यातल्या बैलांना भरडा घालीत होता. आबाला बघून तो गोठ्यातून अंगणात आला. आबाला नमस्कार करीत म्हणाला, मास्तर काय येणं केलंय सा? त्याबरोबर त्याच्यावर गुरकावत आबा म्हणाला, का आलोय ते विचारायला लाज नाही वाटत? माझ्या कर्जाच्या वसुलीला आलोय. पण असं म्हणून श्रीपती चाच पडला. आबा म्हणाला, मला आत्ताच्या आत्ता व्याजासह सगळे पैसे पाहिजेत, बाकी काही कारणं नको आहेत. हे ऐकून शेवाळे गुरुजीही गोंधळले. ते पुढे होत आबाला म्हणाले, आबा असं एकेरीवर कशा पायी? आबा म्हणाला, गुरुजी सगळं सांगतो सांगतो सगळं, तुम्ही शांतवाणी घ्या. क्षणभर गुरुजी गप्प झाले. पुढं होत श्रीपती म्हणाला, सावकार, म्या तरी तुमचं याज थकून दिलेलं नाही, उलट मुदला एवढंच आतापर्यंत व्याज भागवलंय, तरी पण ही अशी वसुली कशापायी म्हणायची? काय चुकलं असलं तर ते तरी सांगा. आबाचा राग आणखीनच वाढला. तो श्रीपतीला म्हणाला, पैसे घेताना लाज वाटली नाही? आता फारच हिशोबी झालास म्हण की. अरे व्याज दिलंस म्हणजे माझ्यावर तू उपकार केला नाहीयेस. मला लांबड नको आहे, मला माझे सर्व पैसे एक रकमी पाहिजे आहेत. हे जमत नसेल तर मला तुझ्या घराचा कब्जा घ्यावा लागेल. म्हणजे हेला काय म्हणायचं? गरीबावर कशा पाहिजे दादागिरी? असं श्रीपती हात जोडून म्हणाला. शेवाळे गुरुजी म्हणाले, आबा थोडं सबुरीनं घ्या, तुमचे पैसे बुडणार नाहीत, त्याला मी जामीन आहे. गुरुजींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करीत आबा श्रीपतीला म्हणाला, शिरपा एक लक्षात ठेव, तू स्टॅम्प पेपरवर मला तुझं घर लिहून दिलंयस याचं ध्यान असू देत. हे आबाच्या बोलण्यानं श्रीपती हादरला. त्याच्या लक्षात आलं की आबानं कोऱ्या स्टॅम्प पेपरवर आपला अंगठा घेतलाय. पुन्हा आबा म्हणाला, तुझ्या ह्या वाड्याचा खरा मालक मी आहे, मी, तू नाहीस. या आबाच्या बोलण्यानं श्रीपतीच्या लक्षात आलं की आता सावकार आपला वाडा बळकावण्याच्या नादात आहेत.
त्यासाठीच तो अडवून एक रकमी पैशांची मागणी करतोय, कारण गावाच्या मध्यावरचा रस्त्याकडेचा वाडा आबाला पाहिजेच होता. पुन्हा शेवाळे गुरुजी म्हणाले, आबा जरास माझा ऐका, असं करू नका सा. आबा गुरुजींना म्हणाला, गुरुजी पाहिजेल तर ह्या वाड्याची तुम्हीच किंमत करा, माझं कर्ज त्यातून वजा करा, वर जे पैसे द्यावे लागतील ते मी देऊन टाकतो, पण वाडा मलाच पाहिजे. आबाच्या या शब्दांनी श्रीपतीला घाम फुटला. तो हात जोडून आबाला म्हणाला, सावकार असा दांडगावा माझ्यासारख्या गरीबावर करू नकोसा, हे बरं नाही. श्रीपतीच्या ह्या बोलण्याचा गुंगा पैलवानाला राग आला. तो श्रीपतीला म्हणाला, अरे शिरप्या, जीभ सांभाळून बोल, तुला आम्ही अजून दांडगावा दाखवलेला नाही, त्यो दावायची येळ बी आणू नकस. गुंगाला शांत करीत आबा म्हणाला, शिरपा मी आज तुझ्या घराला कुलूप ठोकणार आहे, काय करायचं ते तूच ठरव. वाद वाढवत बसण्यापेक्षा एक रकमी पैसे देऊन मोकळा हो. श्रीपतीला आपली वेळ फिरल्याची जाणीव झाली. आबा ईर्षेला पडल्याचं त्यानं ओळखलं, म्हणून पुन्हा हात जोडून तो आबाला म्हणाला, सावकार आता एक दमडी बी घरात नाही, आठ पंधरा दिवस थांबा, काहीतरी तजवीज करतो, पाहिजे तर एक एकर रान विकतो आणि तुमच्या कर्जातनं मोकळा होतो. मघापासून सर्व ऐकून घेत असले शेवाळे गुरुजी म्हणाले, आबा ही दादागिरी बरे नाही, तो म्हणतोय तर थांबा थोडे दिवस, काहीतरी करून भागवेल तुमचं कर्ज. आबा म्हणाला, पोरग्याचं लग्न करायला याच्याकडे पैसे आहेत, त्याला पुढे शाळा शिकवायला पैसे आहेत, फक्त माझे द्यायला पैसे नाहीत काय? गरीब हंबीराची लेक याच्या पोरानं उचलून आणली, ती यांची दादागिरी दिसली नाही तुम्हाला? फक्त आमचीच दादागिरी दिसते काय? गुरुजींनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. आबा थोडा शांत झाला व म्हणाला, गुरुजी तुम्ही म्हणत असाल तर थांबतो थोडे दिवस. खरं तर आता याच्या घराला कुलूप लावायचं म्हणूनच आलो होतो, पण तुमच्यासारख्यांचा शब्द मानावा लागतो. गुरुजी ठीक आहे म्हणाले. आबा म्हणाला, याला एक महिन्याची मुदत देतो, एक महिन्यानं माझं कर्ज भागलं नाही तर वाडा माझा होणार, याचा यानं वाडा खाली करायचा. श्रीपतीनं ही तडजोड मान्य केली. आबा सावकार परत फिरला. परत जाताना म्हणाला, मला नाही वाटत हा पैसे देईल, हा वाडाच मला देईल. आबा सावकाराचं संकट तात्पुरतं दूर झालं. श्रीपती मात्र मनातूनच खचला. त्या दिवशी रात्रीचं जेवण त्याला गेलं नाही. त्याची बायको यशोदाही खूप घाबरली होती. सून म्हणून घरात आलेली अनु फार दुःखी झाली. आबा सावकाराचं बोलणं तिच्या मनाला लागून राहिलं. त्या दोघींनाही रात्रीच्या जेवणाचा घास तोंडात घ्यावासा वाटला नाही. सगळं घरच उपाशी पोटानं झोपलं. मध्यरात्र झाली तरी श्रीपतीच्या डोळ्यात झोप उतरेना. त्याचे सताड उघडे डोळे घरातल्या अंधारात आपलं भविष्य शोधत होते. त्या डोळ्यांपुढं पाठीमागं पाहिलेल्या आणि आजोबांकडून ऐकलेल्या आपल्या बापजाद्यांचा, पूर्वजांचा इतिहास दिसत होता. ह्या जुनाट वाड्यानं किती पिढ्या पाहिल्या कुणास ठाऊक. या घराण्यातला प्रत्येक पुरुष याच वाड्यात जन्मास आला, इथंच मोठा झाला. या वाड्यानं त्याला आपल्या अंगा खांद्यावर वाढवला. जुन्या जमान्यातली बाबाजी जगदाळ्यांची दानत आणि शौर्य या वाड्यानं अनुभवली. त्यांच्या गोष्टी एका पिढीकडून दुसरी पिढी ऐकत आली. त्यामुळे या वाड्याचा स्वाभिमान रक्तातच भिनला. आता याच वाड्याला आपण आपल्या चुकीनं सावकारीचा फाश लावून बसलो. आबा सावकार तर वाडा घेणारच म्हणून हट्टाला पडलाय. वाडा देण्यापेक्षा एक एकर रानाचा व्यवहार करून टाकावा आणि आबाच्या सावकारकीचा हा फास सोडवून टाकावा, असा रात्रभर विचार करीतच श्रीपतीचा दिवस उगवला तो जमीन विकायच्या इराद्यानंच. श्रीपती जमिनीसाठी गिराईक शोधू लागला. त्याची जमीन माळ रानाची असल्यामुळं माणसं किंमत पाडून जमीन मागू लागली. तिची कवडीमोल किंमत करू लागली. श्रीपतीनं रान विकायला काढल्याची वार्ता गावभर झाली. आबा सावकाराचीही ती कानावर आली. आबा सावध झाला. त्यानं आपल्या दोन्ही पैलवान भावांची सल्ला मसलत केली. तो गुंगाला म्हणाला, गुंगा, काहीही झालं तरी जमिनीचा व्यवहार होता कामा नये. उठलेलं गिराईक बसवायचं काम तुमचं. त्या क्षणापासून आबाच्या भावांनी श्रीपतीच्या जमिनीवर येणाऱ्या गिराईकावर पाळत ठेवली. जो व्यवहार करायला तयार होईल त्याला दमबाजी करायला सुरुवात केली. ते गिराईकाला म्हणायचे, शिरप्याच्या रानावर आमचं कर्ज आहे, तिची जमीन घ्यायच्या भानगडीत पडणाऱ्यांची गाठ आमच्या संग आहे हे ध्यानात ठेवा आणि मगच यात पडा. त्यांच्या दमबाजीला माणसं घाबरायची. जुळत आलेला व्यवहार विस्कटून जायचा.
तशातच आबाच्या ह्या कृष्णकृत्यात गावचा सरपंच दत्ताजी पाटील सामील झाला. कारण आबाचा आणि त्याचा चांगला दोस्ताना. सरपंचाचं राजकारण आबाच्या जीवावरच चालायचं. त्यामुळं आबाच्या काळ्या धंद्यांना सरपंचाचं बळ मिळायचं. तशातच आबाचे दोन्ही भाऊ गावाबाहेरच्या शिवारात हातभट्टीची दारू काढायचे. त्यांचा तोही धंदा सरपंचाच्या आशीर्वादावरच चालायचा. त्यांची दारू पंचक्रोशीत जायची. एवढंच नाही तर भागात चालणारा मटक्याचा अड्डा आबाच्याच घरातून चालायचा. गावातल्या वडार लोकांनी पाळलेली खिंडारं धुंडाळत हिंडणारी गावठी डुकरं त्यांच्यावर सुद्धा आबाचे भाऊ मालकी सांगायचे. वडारांनी डुकरे विकली की निम्मे पैसे आबाकडे यायचे. असे आबाचे धंदे गावाला परिचित होते. त्यामुळं आबा शाळा मास्तर होता हे कोणालाच पटायचं नाही. आबाची ही दोन नंबरची सगळी यंत्रणा जिथं तिथं श्रीपतीच्या व्यवहारात आडवी येऊ लागली. त्यामुळं रानाला गिराईक शोधण्यात श्रीपती हतबल झाला. बघता बघता आबाला दिलेल्या वायद्याचा महिना संपत आला. आता त्याच्या नजरेसमोर एकच आशेचा किरण शिल्लक राहिला, तो म्हणजे शेवाळे गुरुजी. श्रीपती फार मोठ्या आशेनं गुरुजींच्या घरी आला. गुरुजींचे पाय धरून गुरुजींना म्हणाला, गुरुजी माझं घर वाचवा, माझं घर वाचवा. आता रान तुम्हीच घ्या आणि आबा सावकाराचं कर्ज भागवून टाका. त्याला पायावरून उठवत गुरुजी म्हणाले, शिरपा, तुझं सगळं खरं आहे. हे प्रकरण आबा इतक्या टोकाला नेईल असं मलाही वाटलं नव्हतं. खरी तर चूक माझीच झाली म्हणायची. मीच तुला आबाच्या घराची वाट दाखवून तुला संकटात घातला. गुरुजी आगतिकतेने बोलले. त्यांचा कंठ कापरा झाला. श्रीपतीला काय सांगावं असा त्यांना प्रश्न पडला. तेव्हा श्रीपतीच म्हणाला, गुरुजी, आता ह्यातनं मार्ग काढणारा तुमच्याशिवाय दुसरा कोण माणूस नाही. बराच वेळ गुरुजी गप्पच राहिले व शेवटी म्हणाले, मला तुझं सगळं मान्य आहे, सगळं. पण आबानं हे सगळं गावच त्याच्या दहशतीच्या टोकावर धरलंय. त्याच गावात मलाही राहावं लागतंय. मी काही वेगळं करावं तर आबाशी दुश्मनी केल्यासारखं होईल. त्यापेक्षा. गुरुजी बोलायचे थांबले. त्यांच्या तोंडाकडे बघत श्रीपती म्हणाला, त्यापेक्षा काय करावं म्हणता गुरुजी? अगदी हळू आवाजात गुरुजी म्हणाले, आपणच आपल्या वाड्याला कुलूप लावून किल्ली त्याच्या स्वाधीन करावी व म्हणावं, कर्ज फिटेपर्यंत हा वाडा तुमच्या ताब्यात राहू द्या. खरेदी पत्राचं नंतर बघू म्हणावं. तोपर्यंत आपल्यालाही काहीतरी मार्ग सापडेलच. निदान आत्ता तयार झालेलं वातावरणही निवळेल. या क्षणी तापल्या तव्यावर पाणी ओतून चालणार नाही. जरासं सबुरीनंच घेऊया.
गुरुजींचं हे बोल ऐकून श्रीपती मुक्यासारखं डोकं धरून जमिनीवर बसला. त्याच्या डोळ्यांना अश्रूंची धार लागली. त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याला धीर देत गुरुजी म्हणाले, मी म्हणतोय तशीच वेळ मारून नेऊया. आज तरी या गावात आबाच्या विरोधात जाऊन आपल्याला मदत करेल असा कोणी राहिलेला नाही. परिस्थितीशी जुळवून घेऊया. यावर श्रीपतीनं मान वर करून हातांच्या तळव्याने आपले डोळे पुसले व म्हणाला, तेला तरी आबा तयार होईल का? मी बघतो सांगून. शेवटी तडजोडीचा प्रस्ताव घेऊन गुरुजी आबांकडे गेले. ते आबाला समजावून सांगत म्हणाले, आबा, तुम्ही आम्ही शिक्षकी पेशातली माणसं आहोत, म्हणून एक शेवटचा शब्द टाकतोय. शिरपाच्या कर्जासाठी काही दिवस थांबा. तोपर्यंत त्याच्या घराची चावी मी तुमच्या हवाली करतो. एवढं एकच माझं ऐका, कारण त्याला घेऊन मी मी तुमच्या दारात आलो होतो. हे ऐकून आबा विचारात पडला. गुरुजींचा शब्द मोडायचा त्याच्याही जीवावर आला. शेवटी नाही होय नाही होय करीत त्यांनी गुरुजींचा प्रस्ताव स्वीकारला. तो मनाशी म्हणाला, निदान श्रीपतीच्या घराचा कब्जा तर मिळाला म्हणायचा, पुढचं पुढं बघू. या विचारानं तो खुश झाला. श्रीपती ठरल्याप्रमाणे घर सोडायच्या तयारीला लागला. त्यानं रानातलं आपलं पाल्याचं छप्पर मजबूत केलं. ते चांगलं शाकारून घेतलं. तिथं राहण्याची सगळी तयारी झाली. एक दिवस अत्यंत दुःखी अंतकरणानं त्यानं आपला वाडा सोडला. त्याचं सगळं घरदार रडलं. घरातली माणसं, जनावरं आता रानातल्या वस्तीवर गेली. त्यानं घराला कुलूप लावून त्या कुलपाची किल्ली शेवाळे गुरुजींच्या स्वाधीन केली. गुरुजींनी ती किल्ली आबा सावकाराच्या हवाली केली. तसा आबाचा कर्ज वसुलीचा रेटा बंद झाला. श्रीपतीच्या आयुष्याची मात्र शोकांतिका सुरू झाली. त्याला दिलासा देताना शेवाळे गुरुजी म्हणाले होते, शिरपा, आपण आबाला किल्ली दिली म्हणजे आपला वाडा त्याला विकला असं होत नाही. फक्त आपण कर्जापायी तुझं घर त्याच्याकडे घाणवट म्हणून दिलंय. आपण खरेदीपत्र केलं नाही, त्यामुळे तू भिवू नकोस. आज ना उद्या हेही दिवस निघून जातील. नामदेवाला कुठंतरी नोकरी बघू आणि आबाचे पैसे फेडून टाकू. हा गुरुजींनी दिलेला आधारच त्याला जगण्याचं बळ देत होता. जेव्हा नामदेव गावाकडे आला तेव्हा त्याला सर्व घडला प्रकार समजला. त्याचं तरुण मन पेटून उठलं. त्यानं आबा सावकाराशी संघर्ष करायचं ठरवलं. यशोदानं व अनुनं त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. त्यानं आपला सगळा राग श्रीपतीवर काढला. तो त्याला आडवं तिडवं बोलला. तो श्रीपतीला म्हणाला, वाड वडिलांनी निवाऱ्यासाठी बांधलेलं घर तुम्ही सावकाराच्या घशात घालून काय कर्तबगारी केलीत? काय अधिकार होता तुमचा या घरावर?
असलं दुबळं जीवन जगण्यापेक्षा. त्याचे पुढचे शब्द अडखळले. नामदेवाचं बोलण्याचं भान सुटलं. तरी श्रीपती शांतपणे ऐकून घेत राहिला. शेवटी मध्ये पडून यशोदा म्हणाली, असं बोलण्यापरी सत्य काय हाय ते शेवाळे गुरुजीसनीच विचार. तिनेच सारी मध्यस्थी केली या, विचार. आपल्या आईचं हे बोलणं ऐकून नामदेवानं शेवाळे गुरुजींना गाठलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.